आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आज प्रणितीताई शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीचे सर्व मित्रपक्ष, घटक पक्ष आज त्यांच्यासोबत रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आपल्यासोबत आहेत पंढरपूरचे BRSचे नेते भगीरथ भालके आणि त्यांनीसुद्धा प्रणितीताई शिंदे यांना समर्थन दिलेलं आहे. दादा, काय सांगाल, आज फॉर्म भरलाय प्रणितीताईंचा, तुम्ही आज त्यांच्यासोबत आलेला आहात, तुमच्याविषयी म्हणजे शंका होती की कधी बाहेर पडतील, येतील का नाही, जॉईन होतील का नाही, परंतु अखेर भगीरथ भालके, कारण प्रणितीताईंनी आधीच विश्वास व्यक्त केला होता की भालके परिवार आमच्यासोबत आहे, काय सांगाल?
या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी, कारण आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघाने 2009, 14 आणि 19 या तिन्ही निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमागे आदरणीय भारतनानांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करून मताधिक्य देण्याची भूमिका या मतदारसंघाने केलेली आहे. आणि त्यांच्यानंतर देखील आज ती या निवडणुकीला सामोरं जात असताना, कारण पोटनिवडणुकीच्या वेळी मी निवडणुकीला सामोरं जात असताना ताई स्वतः त्या ठिकाणी मोठ्या बहिणीच्या रूपामध्ये येऊन माझ्यासाठी सहकार्य करण्याची भूमिका ताईंनी त्या ठिकाणी केली होती.
फॉर्म भरायला आले.
आणि आज ताई उमेदवार म्हणून त्या ठिकाणी समोर जात असताना मी छोट्या भावाचं कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी आमचं देखील त्या पार पाडण्यासाठी पक्ष पार्टी याच्या बाहेर जाऊन तिथल्या पंढरपूर जनतेचा, मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेचा, कारण नानांनी आजपर्यंत जनता हाच माझा पक्ष म्हणून त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी काम केलं आणि तोच त्या ठिकाणी प्रेरणा आणि प्रमुख म्हणून आम्ही देखील तिथल्या तमाम मायबाप जनतेचा या पुढच्या निवडणुकीला आपण कशा पद्धतीनं सामोरं जायचं, कोणाला त्यांचा सगळ्यांचा कल घेऊन आणि त्यांच्या सांगण्यावरूनच त्या ठिकाणी प्रणिती ताईंना पाठिंबा देण्याचं भालके गटाचं प्रमुख त्या नानांच्या विचाराशी त्या ठिकाणी बांधील आणि प्रेमाच्या सहकार्याच्या सगळ्या सहकार्यांनी पाठिंबा देण्याची भूमिका या ठिकाणी केली.
पंढरपूर आणि मंगळवेढा भागामध्ये अजूनही भालके गटाचा मोठा प्रभाव आहे आणि जेव्हा शिंदेसाहेब खासदार होते त्यावेळी नाना आमदार होते आणि ही खासदार आमदाराची ही जी जोडी आहे ती अजूनही मंगळवेढा भागामध्ये अजूनही त्या जोडीचं नाव घेतलं जातं.
काय सांगाल आपण, या दरम्यान प्रचार सुरू झाल्यापासून तुमची अनुपस्थिती जाणवत होती सगळ्यांनाच आणि उलटसलट चर्चाही झाल्या माध्यमातून, काय सांगाल याबाबत?
नाही, अनुपस्थिती अशी नाही, ताईंचा गावभेट दौरा उमेदवार या नात्यानं होता. आज अधिकृतपणे ताईने आज फॉर्म भरलेला आहे आणि इथून पुढे त्या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर या मतदारसंघाच्या उमेदवारांच्या त्या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून त्याच वेळी आम्ही या अगोदर देखील सगळ्या कार्यकर्त्यांना जिथं जिथं गावात ताई येणार आहेत त्या गावामध्ये सहभागी होण्याची भूमिका सगळ्यांनी त्या ठिकाणी पार पडली होती. आणि त्यामुळं ताईंनी देखील जिथं जिथं जाईल तिथं ठामपणे सांगितलं होतं की आमच्यासोबत आहे. आणि म्हणून आजपर्यंत काँग्रेसच्या विचाराशी त्या ठिकाणी मग 9, 14, 19 पोटनिवडणूक असेल आणि आताची ही निवडणूक, या विचाराच्या वेगळा विचार कधीच त्या ठिकाणी परिवाराने किंवा नानांच्या विचाराशी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कधी केलेला नाही. आणि म्हणून त्या विचारानेच उद्याच्या 2024ची विधानसभेची निवडणूक तर मी या ठिकाणी आर्यापार म्हणून लढणारच आहे. आणि म्हणून ती लढत असताना आज लोकसभेच्या भूमिकेतून ताईंच्या पाठीमागे एक छोटा भाऊ म्हणून खंबीरपणे उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्या भूमिकेतूनच आम्ही त्या ठिकाणी या गटाने आणि परिवाराने त्या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे.
मंगळवेढा पंढरपूर भागामध्ये आपली भालके गटाची मोर्चे बांधणी कशी असणार आहे आणि रणनीती कशी असणार आहे या लोकसभेच्या संदर्भात?
ते मोर्चे बांधणी म्हणजे विधानसभेची निवडणूक लढवणार आहे हे त्या सगळ्यांना मी ज्या ज्या नेत्यांना भेटलो त्यांना सांगितलेलं आहे. गेल्या वेळेस सुद्धा आपल्या पंढरपूर मंगळवेढ्यात किंवा देशभरात, राज्यभरात आणि आपल्या या मतदारसंघात मोदी फॅक्टर, पंतप्रधानाचा त्या ठिकाणी मोदी फॅक्टर आहे, लाट आहे म्हणून सांगितलं जात होतं.
लाट, मोदी लाट.
पंढरपुरात स्वतः नरेंद्र मोदींची सभा त्या ठिकाणी झाली, परंतु त्या मतदारसंघाने कधीच नानांच्या बद्दलचं प्रेम आणि विचार कधी बाजूला ढवळू दिलेला नाही. गेल्या लोकसभेच्या वेळी देखील 6 विधानसभा क्षेत्रामध्ये पंढरपूर मंगळवेढा आणि मोहोळचं देखील जर 12,000चं मताधिक्य दिसत असलं तरी त्या मोहोळला जोडलेल्या पंढरपूरमधल्या 17 गावं, जे माझं सरकोली गाव देखील त्यामध्ये आहे, त्या 17 गावांनी 6,000 मताचं लीड, म्हणजे 13,000 मताधिक्याचं लीड. कुणाची लाट अमुक तमका असं वातावरण असताना देखील नानांच्या विचाराशी बांधील असणाऱ्या कार्यकर्त्यांनी ग्राउंड लेवलला गावागावात वाड्या वस्त्यावरती काम करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आज त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देण्याची भूमिका आमची असणार आहे. ते आज मी आकड्यात सांगणार नाही, तर ते 4 जूनला ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी आपल्यासमोर त्या ठिकाणी दिसून येईल.
हे होते भगिरथ भालके आणि त्यांनी आपल्या पंढरपूर मंगळवेढा आणि विशेषतः चळे, सरकोली, आंबे या भागामधून काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना मताधिक्य देण्याचा आशावाद इथं आपल्यासोबत बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.